बातमी आहे ढोलताशा वाजवून व कविता सादर करून प्रभात फेरीच्या माध्यमातून मदत गोळा करून अंध, अपंग, अनाथ व आदिवासी बांधव यांच्यासाठी मानवी हक्क संरक्षण आणि जागृती तसेच दिलासा संस्था यांच्या वतीने अनोख्या पद्धतीने करण्यात येणाऱ्या मदतीची. नवी सांगवी पिंपळे गुरवमध्ये गेल्या अनेक वर्षापासून मानवी हक्क संरक्षण आणि जागृती आणि दिलासा संस्था या दोन्ही संस्था प्रभात फेरी काढून अंध, अपंग, अनाथाश्रम तसेच गरजू आदिवासी बांधवांना दरवर्षी कपडे, जीवनावश्यक वस्तू, खाद्यपदार्थ देत असते. आपल्याला समाजाचे काहीतरी देणे लागतो आणि ते दिले पाहिजे या उदात्त भावनेतून आम्ही असे सामाजिक उपक्रम राबवत असल्याचे शहराध्यक्ष अण्णा जोगदंड यांनी यावेळी सांगितले. जोगदंड म्हणाले की प्रभात फेरीमध्ये आम्ही ताशा वाजवतो आणि स्पीकरद्वारे तसेच कवींनी आपल्या आपल्या कविता सादर करून नागरिकांना मदतीचे आवाहन करत होते. यामुळे नागरिक आवाज ऐकल्याबरोबर बाहेर येऊन मदत करतात. दिलासा संस्थेचे अध्यक्ष व साहित्यिक सुरेश कंक म्हणाले की आमचे सर्व कार्यकर्ते आठ दिवस आधी पत्रक घरोघरी जाऊन देतात, त्यानंतर आठ दिवसांनी फेरी काढतो. यामुळे नागरिक कपडे, धान्य व इतर आपल्याकडील जीवनावश्यक वस्तू व्यवस्थित बांधून पॅक करून ठेवतात असे दिलासा संस्थेचे अध्यक्ष सुरेश कंक यांनी सांगितले. यावेळी आम्ही आदिवासी भागातील वाड्या वस्त्यांवर आदिवासी बांधवांकडे स्वतः जाऊन मदत करणार असल्याचे सांगितले. एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे आम्हाला नागरिकांनी एक टेम्पो भरून धान्य, कपडे यामध्ये जवळपास सहाशे साड्या नवीन नागरिकांनी तसेच पंधरा प्रकारच्या जीवनावश्यक वस्तू मिळाल्याचे शहराध्यक्ष अण्णा जोगदंड व सुरेश कंक यांनी सांगितले. यावेळी मानवी हक्क संरक्षण आणि जागृतीचे शहराध्यक्ष अण्णा जोगदंड, दिलासा संस्थेचे अध्यक्ष सुरेश कंक, सुभाष चव्हाण, महिला अध्यक्षा संजना करंजामणे, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा संगीता जोगदंड, सचिव गजानन धाराशिवकर, मराठवाडा जनविकास संघाचे अध्यक्ष व वृक्षमित्र अरुण पवार, सामाजिक कार्यकर्ते नरेश जगताप, माजी नगरसेवक सागर आंघोळकर, अंबरनाथ कांबळे, सामाजिक कार्यकर्ते अमित पसरणीकर, राजू पाटील यांच्यासह अनेक नागरिकांनी मदत केली. या सामाजिक उपक्रमात गुणवंत कामगार काळूराम लांडगे, तानाजी एकोडे, दत्तात्रय असरकर, विकास शहाणे, शंकर नाणेकर, प्रताप देवडकर, कैलास भैरट, अण्णा गुरव, सरोजा एकोंडे, हरिभक्तपरायण अशोक गोरे, हनुमंत पंडित, महेंद्र गायकवाड यांनी सहभाग नोंदवला.
संरक्षण जागृती आणि दिलासा संस्था अनेक वर्षापासून समाजात काहीतरी देणं आहे आणि ते दिले गेले पाहिजे या मानवाच्या दृष्टिकोनातून पिंपरी चिंचवडमध्ये कार्यरत आहेत. खरं म्हणजे दिवाळीमध्ये आपण आपली दिवाळी अगदी आनंदाने साजरी करतो, पण आदिवासी भागात असणाऱ्या माझे बा बंधू भगिनी यांची पण दिवाळी आनंदात जावी हा यामागचा उद्देश आहे. म्हणून आम्ही दोन्ही संस्थेच्या माध्यमातून ही प्रभात फेरी काढली आणि त्या प्रभात फेरीतून प्रत्येक व्यक्तीला असे तीन किट जवळपास पंधरा पंधरा वस्तू त्यामध्ये देण्यात आल्या. त्यामध्ये पैठणी साडी आम्हाला दानशूरांनी एवढं दिलं की त्यामध्ये तुम्ही आमचं नावसुद्धा घेऊ नका असं म्हणून चाळीस चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस पैठण्या दिल्या, नवीन साड्या दिल्या. जवळपास सहाशे साड्या आम्हाला नवीन मिळाल्या, धान्य मिळालं, गहू, ज्वारी, आणि हे सर्व आम्ही स्वतः जाऊन आदिवासी भागात देणार आहोत.
दिलासा संस्था आणि मानवी हक्क संरक्षण आणि जागृती या दोन्ही संस्थांच्या वतीने आदिवासी बांधवांसाठी मदत फेरी आपण काढली आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तुकोबाराय म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. त्या उक्तीला अनुसरून आम्ही सर्वांनी मिळून हे संपूर्ण धनधान्य पैठणीपासून तर ते अगदी तुपापर्यंत आणि याच्याबरोबर रवा, तांदूळ, गहू आणि उपयुक्त वस्तू अशा सर्व वस्तू आदिवासी बांधवांसाठी घेऊन जात आहोत.